डिंभे डाव्या कालव्यावरील विठ्ठलवाडी, टाकेवाडी या दोन गावांना जोडणारा प्रमुख दळणवळणाचा असलेला सिमेंट पूल 7 तारखेला रात्री 2 ते 2:30 या दरम्यान कोसळला असून वाहतुकीचा मोठा प्रश्न निर्माण होऊन जनजीवन विस्कळीत झालेले आहे. तसेच डाव्या कालव्याला धरणातून सोडलेले पाणी चालू असल्यामुळे लवकरात लवकर उपाययोजना न झाल्यास कालवा फुटून कालव्याच्या खालील बाजूला असलेले विठ्ठलवाडी, नांदूर, रामवाडी या गावांना मोठा धोका निर्माण होऊ शकतो, असेही ग्रामस्थ दीपक चिखले व प्रदीप चिखले सर यांनी सांगितले. येत्या 13 तारखेला शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधींचे भवितव्य मतदान रूपी पेटीमध्ये कैद होत आहे आणि एकीकडे 1100 लोकसंख्या असलेले टाकेवाडी गावामध्ये असलेला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दळणवळणाचा, जो कालव्यावरील पूल कोसळल्यामुळे ठप्प झालेला आहे. अगदी मतदान केंद्रावर जाण्यासाठी सुद्धा या रस्त्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे जर लवकरात लवकर रस्त्याचे काम सुरू केले नाही तर टाकेवाडीकरांच्या वतीनेच मतदानावरच बहिष्कार घालण्यात येईल, असे माजी सरपंच अनिल चिखले यांनी सांगितले. पूल कोसळल्यानंतर प्रशासनाकडे तक्रार करून देखील सकाळी 10 वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेलेली नाही. तसेच अवघे 25 वर्षामध्ये पुलाची झालेली दुरावस्था, निकृष्ट दर्जाचे काम, पुलासाठी स्टीलचा वापर न झाल्यामुळे ओढळलेली ही वेळ आणि असेच अनेक अनुत्तीर्ण प्रश्न टाकेवाडी ग्रामस्थांनी आपल्या मुलाखतीतून समोर आणले आहेत. यावेळी रवींद्र चिखले, वरुण चिखले, बबलू शेटे, पत्रकार सचिन वाळ्या, सुनील चिखले, सुरेश चिखले, अंकुश चिखले तसेच टाकेवाडी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात स्टार महाराष्ट्र न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
मी सचिन वायाळ. आपण आता टाकेवाडी या ठिकाणी आहोत. टाकेवाडी गाव आणि विठ्ठलवाडी गावाला जोडणारा हा ब्रिज रात्री 2 वाजताच्या दरम्यान कोसळलेला आहे. डिंभे डाव्या कालव्यावरती हा ब्रिज आहे. साधारण संपूर्ण टाकेवाडी गावची दळणवळणाची सुविधा ह्या ब्रिजमुळे होत असते, पण रात्री 2 वाजता हा ब्रिज अचानक कोसळल्यामुळे इथे फार मोठा धोका निर्माण झालेला आहे आणि प्रशासनाने तुरंत याच्यावरती काहीतरी कारवाई करणंही गरजेचं आहे, कारण हा कॅनॉल हा चालू आहे, पाणी चालू आहे, याच्यातून जर याला धोकासुद्धा निर्माण झालेला आहे की हा कॅनॉलसुद्धा फुटण्याचे चान्सेस आहे. प्रशासनाने याच्यावरती तुरंत म्हणजे कार्यवाही करणं गरजेचं आहे. स्टॉप कर. या साईडने येईल बबलू मला.
तिकून येईल, तिकून फुटून येईल, तिकून सावले येते.
ए खालून पाठवा तिथूनच, तिथूनच पाठव ना.
या ठिकाणी टाकेवाडीचे ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेले आहेत. पाहूयात आपण त्यांचं काय म्हणणं आहे ते.
हे रात्री या ठिकाणी आपण जो बघितलाय, आमच्या टाकेवाडीकडे येणारा जो रस्ता आहे, म्हणजे नांदूर ते टाकेवाडीचा जो येणारा रस्ता आहे, हा पूल म्हणजे ज्या कॅनॉलवरचा पूल हा खचलेला आहे. तसं पाहायला गेलं तर या टाकेवाडीला गावाला जोडणारा हा एकमेव जो पूल होता सिमेंटचा, तो रात्री खचल्यामुळं शेतकऱ्यांनी इथं तर तुम्ही बघितले सगळेजण सकाळच्या पारी या ठिकाणी डेअरीचे जे डेअरीमध्ये दूध घालणारे जे शेतकरी असतात त्यांचं सुद्धा या ठिकाणी दळणवळणाची साधना या ठिकाणी बंद झालेली आहे. विशेष म्हणजे की आपण या ठिकाणी पाठीमागं जो पूल बघितलेला आहे, तसं पाहायला गेलं तर कित्येक वर्ष तरी एक 25-30 वर्ष या ठिकाणी हा जो पूल आहे, या पुलाचं काम मला जर दिसतंय, याच्या पद्धतीने जर दिसतंय की हे जे काम करत असताना कोणत्याही पद्धतीचं प्लॅनिंग यांनी पाटबंधाऱ्यांनी केलेलं नाही. फक्त एका दगडी बांधकामावर हा पूल दिसतोय आणि इथे कोणत्याही प्रकारचं स्टील वापरलेलं दिसत नाही. हा जो कारभार पाटबंधाऱ्याचा जो कारभार आहे या ठिकाणी निकृष्ट असं सिमेंट या ठिकाणी वापरण्यात असल्यामुळे हा पूल पडलेला आहे. टाकेवाडी गावचं या ठिकाणी जाणारं येणारं दळणवळण हे पूर्णपणे बंद झालेलं आहे. डावा काळवा जर बघितला तर हा डावा काळवा हा माणिकडोह धरणामध्ये या ठिकाणी जातो आणि त्याचं हा पूल वडद धरणामध्ये जातो. हा पूल या ठिकाणी ढासळल्यामुळे पूर्णपणे कॅनॉल हा पूर्णपणे पाणी या ठिकाणी बंद होणार आहे.
येडगाव. कुकडी येडगाव.
पण जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं नुकसान न होण्यासाठी या ठिकाणी पर्यायी रस्त्याची व्यवस्था या ठिकाणी केली पाहिजे. आणि शासनाला मी विनंती करतोय की अशा पद्धतीचे जे कॅनॉलवरती काम झालेले आहे हे चांगल्या दर्जाचं काम या ठिकाणी करण्यात यावं, जेणेकरून शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान होणार नाही, अशी सर्वांच्या शेतकऱ्यांकडून आमची विनंती.
धन्यवाद. आत्ता ज्यांनी प्रतिक्रिया दिली ते टाकेवाडी गावचे माजी उपसरपंच अनिल शेख चिखले हे आहेत.
आणि येडगाव धरणात जाते बरं का.
आणि सध्याची परिस्थिती अशी आहे की त्यांनी निदर्शनास आणून दिले की प्रशासनाने ह्याच्यावरती व्यवस्थित जी काय आहे ती दखल घ्यावी आणि जे ब्रिजचं काम झालंय ते एकदम निकृष्ट दर्जाचं असं झालेलं आहे.
येडगावला जाते दादा.
याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं लोखंड वापरलेलं दिसत नाहीये. ही त्यांची प्रमुख मागणी असणार आहे. आणि टाकेवाडी विठ्ठलवाडी हा जोडणारा जो पूल आहे तो लवकरात लवकर चालू करून इथलं दळणवळण चालू करण्यासाठी त्यांची मागणी आहे. आता इथे दुसरे ग्रामस्थ आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
रात्री साधारणतः 1:45च्या सुमारामध्ये या ठिकाणी एक मोटरसायकलवाला या रस्त्याने जात होता आणि तो मोटरसायकलवाला या ठिकाणी रस्त्यावरून गेल्याच्या नंतर मागे बघतो तर एक मोठा असा आवाज झाला आणि तो आवाज त्यांनी परत मागे येऊन पाहिले तर या ठिकाणी पूल या ठिकाणी कोसळलेला होता. हा पूल म्हणजे ह्या टाकेवाडी गावातील एक मेन रस्ता. या टाकेवाडी गावातील हा रस्ता कळंब, माळुंगे, घोडेगाव, मंचर, नारंगाव या सर्व गावांना जोडणारा हा मेन रस्ता आणि या रस्त्यावरचा हा पूल कोसळल्यामुळे या ठिकाणची पूर्णपणे वाहतूक व्यवस्था या ठिकाणी ठप्प झालेली आहे. आणि या ठिकाणी जर पाहायचं म्हटलं तर गेल्या 25 वर्षापूर्वी या ठिकाणी 99 साली आपल्या या कॅनलला पाणी आलं आणि त्या आधी 5 वर्षापूर्वी म्हणजे 30 वर्षापूर्वी या पुलाचं साधारणतः काम झालेलं आहे. परंतु हा पूल या ठिकाणी केवळ 25 वर्षामध्येच या ठिकाणी कोसळलेला आहे. तर त्या ठिकाणी त्याचं कोसळण्याचं काम जर म्हटलं तर या ठिकाणी त्यामध्ये स्टीलचा वापर कमी किंवा या ठिकाणी आपण जर पाहत असेल तर या ठिकाणी अत्यंत कट टू कट साईजचं या ठिकाणी जे काम आहे ते केलं आणि त्यामुळे कुठंतरी निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळे हा पूल कोसळलेला आहे. तर शासन प्रशासनाने या कामाची, ज्या कॉन्ट्रॅक्टदारांनी हे काम घेतलं होतं त्यांचीसुद्धा कुठंतरी चौकशी झाली पाहिजे. 20 ते 25 वर्षामध्ये जर एवढली मोठाली कामं किंवा असे जर पूल कोसळणारे असतील तर या कामांची सुद्धा कुठेतरी शासन प्रशासनाने या ठिकाणी चौकशी केली पाहिजे. आपण जर यापूर्वी ब्रिटिशकालीन जर पूल बघितले आणि तर त्यांचं आयुष्य आज 100 वर्षाच्या पुढे जाऊनसुद्धा ते पूल आजतागायत कायम आहेत आणि त्यांच्यावरती एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहतूक होऊनसुद्धा ते पूल अत्यंत चांगल्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी आहेत. तेव्हा शासन प्रशासनाने या ठिकाणी याची जबाबदारी घ्यावी आणि भर उन्हाळ्याचे दिवस या ठिकाणी आहेत. भर उन्हाळ्याचे दिवस या ठिकाणी असताना आज जर या ठिकाणी पाणी बंद केलं तर शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात असं नुकसान होऊ शकतं. शेतकऱ्याच्या शेतामध्ये आज या ठिकाणी भुईमुग असेल, बाजरी असेल, ही काढणीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये पिकं आलेली आहेत आणि आज जर पाणी बंद केलं तर शेतकऱ्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असा फटका बसू शकतो. तेव्हा या शासनाने याची चांगली अशी दखल घ्यावी, योग्य ती दखल घ्यावी अशी विनंती आम्ही ग्रामस्थ करत आहोत आणि लवकरात लवकर या ठिकाणी रस्त्याची पर्यायी व्यवस्था करावी ही विनंती.
आणि लवकरात लवकर पर्यायी. धन्यवाद. घ्यायचं असं ते म्हणजे फिरवायचं असं गोल, पब्लिक पण घ्यायचं.
त्यावेळेस पब्लिक पण.
Sachin Wayal, star Maharashtra news, Takewadi.